सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्तप्रबोध अध्याय चौथा, देवाचं कपट. अशा रीतीने आपापल्या यजमानांकडून लक्ष्मी, सावित्री व पार्वती यांनी वचन घेतलं आणि घरातील रुसवा फुगवा निवळला. परंतु दुसरा प्रश्न देवासमोर येऊन उभा राहिला, तो म्हणजे अनसूयेचं सत्वहरण करायचं कसं? कारण अनसूया तर खरोखरच महान पतिव्रता होती. अशा पतिव्रतेला, कुलीन स्त्रीला तिच्या सत्वापासून कोणत्या मार्गाने विचलित करायचं? शिवशंकराला ती सर्वात अवघड गोष्ट वाटत होती. चतुरानन ब्रह्मदेवालाही हाच पेच पडला होता. अनसूया तर त्याची स्नुषा, तिचं सत्व कसं हरायचं? रमापती विष्णूही म्हणाले की बायकांच्या वचनाला भुलून आपण आपला सत्यानाश करून घेणार आहोत. आपला सारासार विचारशक्ती गमावून, बुद्धी घाण टाकून आपल्या अर्धांगिनींना वचन देऊन बसलो आणि सर्वस्वी फसलो. आता जे विधिलिखित आहे ते टाळता येणार आहे थोडंच, ते भोगायलाच हवं. ह्या स्त्री लोभापायी आपण कर्तव्यच्युत झालो, हे काही बरं झालं नाही. अशा तऱ्हेने ब्रह्मा, विष्णू, महेश कितीतरी वेळ आपसात विचारविनिमय करीत होते. कोणत्या मार्गाने जाऊन सत्वहरण करता येईल हे ठरवत होते. विष्णू म्हणाले की आपण कामभावना मनात आणून तिच्या दारी गेलो तर आणखीनच भलताच प्रसंग आपल्यावर ओढावेल. ती आपल्याला जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही. आपण ह्याच वेशात गेलो तर ती दोघंही आपले अतिशय उत्तम आदरातिथ्य करतील. अतिथी धर्माला अनुसरून स्वतःचं काळीज मागितलं तरी काढून पायाशी ठेवतील आणि मग आपल्याला त्यांना एखादा वर देऊनच तिथून परत यावं लागेल. कारण ती दोघंही कर्तव्याला अतिशय चोख दक्ष आहेत. आपण मात्र पेचात पडलो आहोत. उमेश म्हणाले, एखाद्या क्रूर कर्म्याच्या वेशात जाऊन आपण त्यांना छळलं पीडलं तरी ती यत्किंचितही विचलित होणार नाहीत, कारण ती अतिशय शांत, धीर, गंभीर आहेत. आकाशातल्या सूर्यावर, त्याच्या तेजावर, निर्मळतेवर ज्याप्रमाणे कोणी ओरखडाही काढू शकणार नाही, त्याचप्रमाणे अनुसूयेचं चारित्र्य आहे. तिने प्रपंच आणि परमार्थाची अतिशय कुशलतेने सांगड घातली आहे. तिच्या शीलाला, पावित्र्याला कोणीही धक्का लावू शकणार नाही. प्रयत्न केलाच तर आपल्या माथी अपयश येईल असा काहीतरी उपाय शोधून काढायला हवा की त्यामुळे आपलं धर्मपत्नीला दिलेलं वचनही पूर्ण होईल आणि आपल्यावर प्रत्यक्ष संकट न येता अनसूयेचं सत्वहरण करता येईल. लक्ष्मीपती म्हणाले, माझाही तोच विचार आहे. त्या दृष्टीनंच मी विचार करतो आहे. मी सांगतो तेच सर्वांनी अनुसरण्याचा निश्चय करा. दुसरा कुठलाच विचार न करता, दुमत न मांडता ऐका की आपल्या कांताही अहंकारानं पेटल्यामुळेच हा सर्व अनर्थ घडला. पण आपण यावरही मात केली पाहिजे आणि ती अशी की आपण तिघांनीही ब्राह्मण वेश धारण करून अत्री ऋषींच्या आश्रमात म्हणजेच मायानगरीत प्रवेश करायचा. गुप्त वेशात तिथे राहायचं, सर्व गोष्टींचं निरीक्षण करायचं, अनसूयेचा आणि अत्री ऋषीचा दिनक्रम बारकाईने तपासायचा आणि नारदांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच त्यांचा प्रांजळपणा, नेमिष्टपणा अनुभवायचा.
ज्या वेळेला अत्री ऋषी जपजाप्य संध्येसाठी बाहेर पडतील तेव्हा ती संधी साधून आश्रमात प्रवेश करायचा आणि अनुसूयेकडे भिक्षा मागायची. ती भिक्षा साधीसुधी नाही. तिच्या एकांताचा फायदा एवढ्याचसाठी घ्यायचा की तिच्याकडून आपण नग्न भिक्षा मागायची. अशी भिक्षा मागताच अनुसूया विचारमग्न होईल. तिनं अशी भिक्षा नाकारताच आपण तिचा सत्वभंग करू, तिला शाप देऊ आणि आपला कार्यभाग परिपूर्ण करून स्वर्गलोकात पुन्हा माघारी जाऊ. विष्णूची ही युक्ती सर्वांना पसंत पडली आणि तिघेही देव ब्राह्मण वेश धारण करून मायानगरीत येऊन पोहोचले. सिंहाचल पर्वतावर अत्रींचा आश्रम होता. मायापुरीच्या अतिशय मनोहर आणि निवांत रमणीय पर्वत शिखरावर अत्रींची पर्णकुटी विराजमान झाली होती. स्वर्गातलं नंदनवनही फिकं पडेल असं सृष्टी सौंदर्य आश्रमाच्या परिसरात नांदत होतं. शाल, तमाल, नारळी, जाम, जांभूळ, पोफळी, जायफळी, केळी, कर्दळी आणि चाफा, देवदार, कृष्णागर अशा नानाविध वृक्षवेली फुलपुष्प भारे लावल्या होत्या. त्यांचा परिमळ सर्वत्र दळवत होता. मंद मंद गंधवाह वातावरण अधिकच उल्हासित करत होता. जाईजुईच्या, पारिजातकाच्या आणि आकाशमोगरीच्या शेल्यांनी धरणीवर गालीचे अंथरले होते. अशा या रमणीय सृष्टीत निश्चिंत मनानं विविध प्रकारचे पशुपक्षी वनविहार करीत होते. आपापल्या क्रीडेत मग्न होते. अशा या वनात प्रवेश करताच प्रत्यक्ष परमेश्वराचं मनही निवलं, संतोष पावलं, शांत झालं आणि आपण कोणत्या कामासाठी आलो आहोत हेही ते तिघे क्षणभर विसरून गेले. न कळता त्या तिन्ही देवांनी अत्री ऋषींना आणि अनुसूयेला वंदन केलं आणि त्यांचं मन पुन्हा काळवंडलं की इतक्या पवित्र आणि शुचिर्भूत अशा शांत जीवन जगणाऱ्या दोन तापस जीवांना आपण विनाकारण त्रास देणार आहोत, केवळ आपल्या बायकांची अहमवृत्ती जोपासण्यासाठी. पण त्यांचा नाईलाज होता. ठरवल्याप्रमाणे ते तिघेही त्या आश्रमाच्या परिसरात कालक्रमणा करू लागले, सावधपणे राहू लागले आणि अत्री ऋषी आश्रमाबाहेर फार काळ केव्हा राहतात याची वाट पाहू लागले. तशी संधी शोधतानाही ते अत्यंत सावध असत. अत्री ऋषींच्या लक्षात येणार नाही अशा रीतीने वावरत असत. कारण अत्री अंतर्ज्ञानी होते. त्यांनी लगेच देवांच्या मनातला हेतू ओळखून शापून त्यांना भस्मसात करून टाकलं असतं. असेच काही दिवस गेले आणि देवांना हवी होती ती संधी आयतीच चालून आली. अत्री ऋषींनी एक दिवस अनुसूयेला जवळ बोलावलं आणि आपल्या मनातला हेतू सांगितला की मी तपोवनात तपश्चर्येसाठी जाणार आहे, तेव्हा काही दिवस अतिशय सावधपणे काढावेत. तपश्चर्या पूर्ण होताच मी लगेच परत येईन. पतीचं हे संभाषण ऐकून काही क्षण अनुसूया चिंतित झाली आणि पतीला म्हणाली, आपल्या विना मला हा आश्रम अगदी भकास भासेल. आपले चरण इथं नाहीत, मग येणाऱ्या अतिथी अभागतांचा आदर सत्कार मी एकटीनं कसा काय करू? मला ते कसं शक्य होईल? आपण काहीतरी यातून मार्ग काढावा. अनसूयेचं म्हणणं अत्रींना पटलं आणि त्यांनी तिला उपाय सांगितला की त्वरित जाऊन षोडशोपचारे माझ्या चरणांची पूजा कर आणि ते कमंडलूत भरून ठेव. संकट येईल असं वाटलं तर त्यातलं पाणी घेऊन शिंपड, ते तुझं रक्षण करेल.
अत्रींनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या भक्तिभावानं तिनं आपल्या पतीच्या चरणकमलाचं क्षालन केलं आणि ते नीर कमंडलूत भरून ठेवलं. मग अतिशय समाधानानं आणि निश्चिंत मनानं तिने आपल्या पतीला निरोप दिला आणि लवकर येण्यास विनवलं. अत्री ऋषींची पाठ वळली. योग्य संधी साधून आलेली बघताच तिन्ही देव आनंदले आणि द्विजवेशात अनुसूयेच्या दारी उभे ठाकले. ओम भवती भिक्षाम देही म्हणून त्यांनी पुकारा केला. अनुसूया बाहेर आली. त्या तिन्ही तेजपुंज अतिथींना बघून तिने आदरानं नमस्कार केला. त्या तिन्ही ब्राह्मणांनी क्षणाचाही विलंब न लावता त्या माऊलीला सांगितलं की हे माते, आम्ही तिघेही अत्यंत क्षुधित आहोत, तेव्हा विलंब न लावता नग्न होऊन भिक्षा घाल. त्या अतिथीचं हे मागणं ऐकताच ती विचारात पडली. ती विचारात पडलेली पाहताच ते ब्राह्मण म्हणाले, माते, भिक्षा घालणार नसलीस तर तसंच सांग, आम्ही सत्वर दुसरीकडे जातो, जाताना तुझं सत्वहरणही करून जातो. अनुसूयेनं त्या अतिथींना दोन क्षण थांबायला सांगितलं आणि ती आत गेली. आतून तिनं ते कमंडलूतलं पाणी आणलं आणि पतीचं अनन्य भावानं स्मरण करून त्या तिन्ही देवांच्या अंगावर शिंपडलं आणि काय चमत्कार, ते तीर्थ अंगावर शिंपडलं जाताच ते तिन्ही द्विज छोटी छोटी बालकं झाली आणि अतिशय क्षुधार्त होऊन टाहो फोडू लागली. त्या तीन साजिऱ्या गोजिऱ्या बालस्वरूप शैशवी मूर्ती पाहताच अनुसूयेचा पान्हा आपोआप भरून आला. क्षीरामृतानं तिचे स्तन तटतटले. तिने आपल्या अंगावरची सारी वसनं दूर केली आणि एक एक बाळरूप छातीशी घेतलं. ते क्षीरामृत तोंडी जाताच तिन्ही बालकांची क्षुधा शांत झाली, सत्वरक्षण झालं, अतिथीची अटही पूर्ण झाली. त्या शांत झालेल्या अतिथी स्वरूप बालकांना आपल्याच वसनात गुंडाळून अनुसूयेनं शांत झोपवलं आणि तिने अंगाई म्हणण्यास सुरुवात केली. इतक्यात आपली तपस साधना संपवून अत्रीही आश्रमात परतले. तोच त्यांच्या कानी ही अतिशय आनंदाने तृप्त स्वरात गायलेली अंगाई पडली. हे गौरांगा चतुर्मुखा सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवा, तू अतिशय दमला भागला आहेस म्हणून सुखनैव झोप घे. हे श्यामांगा चतुर्भुजा लक्ष्मीपती, प्रजेचा प्रतिपाळ करून शिनलास थकलास, आता क्षणकाल विसावा घे. अंगाई गाते तेव्हा विसावा घे. हे गंगाधरा गौरीप्रिया तापसा मदनदाहना, शांतपणे निद्रा सुख घे. ही अंगाई ऐकताच अत्री ऋषी सुखावले आणि आत आले. पतीची चाहूल लागताच अनुसूया उठली आणि तिने त्यांना बसायला आसन दिलं, त्यांची पूजा केली आणि घडलेली सारी हकीकत सांगितली. आपण तपाला जाताच तिघे द्विज दारी आले आणि विलक्षण मागणी करू लागले की नग्नतेने भिक्षा वाढा. आपण दिलेल्या तीर्थाचं मला स्मरण झालं, मी त्यांची इच्छा पूर्ण करण्याची तयारी केली. ते तीर्थ आपलं स्मरण करून त्यांच्या अंगावर शिंपडलं आणि डोळे मिटले तर काय आश्चर्य, ते तिघे जण बालकरूप झाले आणि त्यानंतर त्यांची इच्छा मी पूर्ण केली. त्यांना नग्न होऊन स्तनपान दिलं, मग नाऊमाखू घातलं, जोजवलं. आत्ताच कुठे त्यांचा डोळा लागला आहे, आपण आत्ता त्यांना अवलोकावं. अत्री ऋषींनी त्या तिन्ही बालकांकडे अतिशय प्रेमभराने दृष्टी टाकली आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला.
ते तर साक्षात बालरूपातले ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्या झोळीत शांतपणे पहुडले होते. त्यांना अतीव आनंद झाला आणि ते अनुसूयेला म्हणाले, हे प्रिये, साक्षात परमेश्वरानंच तुझी इच्छा तुझ्या घरी बाळरूपाने येऊन पूर्ण केली. तुझे मनोरथ पूर्ण झाले. तुझ्यासारखी भाग्यवती तूच. पण आता एक लक्षात ठेव, कुठल्याही परिस्थितीत डोळ्यात तेल घालून यांचं संगोपन कर, यांच्यावर लक्ष ठेव, कारण इथून ते लवकर निघून जातील, तरी त्यांच्यावर सक्त नजर ठेव. पतीचं बोलणं अनुसूयेलाही पटलं आणि तिने काळजी घेण्याचं वचन दिलं. इतक्यात खांद्यावर वीणा टाकलेली आणि मुखानं सुस्वर शब्दात नारायण नारायण असा नामघोष करणारी नारदांची स्वारी तिथे अवतरली आणि घरातील एकूण वेगळंच उल्हासाचं वातावरण दिसताच झोळीतील ती तीन बालकं पाहताच आश्चर्यचकित झाली. अनसूयेनं नारदांना पाहताच त्यांची षोडशोपचारे पूजा केली आणि मृगाजीन घालून ती तिन्ही बालकं त्यावर आणून ठेवली. प्रश्नार्थक मुद्रेनं नारदांनी अत्री ऋषींकडे पाहिले. अत्री मुनींनी अनुसूयेला सर्व हकीकत विदित करण्यास सांगितली. अनुसूयेनं विनम्र स्वरात सर्व कहाणी नारदांना सांगितली. नारद म्हणाले, माते, तू खरोखरच धन्य आहेस. तुझ्या कीर्तीचा, तुझ्या पातिव्रत्याचा महिमा खरोखरच अगाध आहे. माझ्याजवळ त्यासाठी शब्द नाहीत. अगं, प्रत्यक्ष हा गौरकाय कमलासन, कर्पूर गौर उमारमण आणि श्यामांगी नारायण तुझी अपत्य बनली आहेत. हे सारं घडलं आहे ते केवळ त्या त्या देवांच्या भार्येमुळे, त्यांच्या गर्वामुळे. हे अतिरथी, महारथी, बलदंड परमात्मा तुझ्यासाठी अशी बालकं झाले. त्यांच्या सामर्थ्याचा, बुद्धीचा इथे पाडाव झाला आणि एक विनोद होऊन बसला. तिघेही करायला आले होते एक, आणि हे काहीतरीच होऊन बसलं. स्त्री वचनात गुंतल्यामुळे ही अशी लाजीरवाणी वेळ प्रत्यक्ष जगन्यतावर आली. खरोखरच मला देवाधिदेवांच्या ह्या स्थितीकडे बघून विलक्षण दुःख होत आहे, खेद वाटतो आहे. जो स्त्रीच्या मोहात फसला, तिच्या मधुर वचनात गुंतला, तो निश्चितपणे विनाशाच्या गर्तेत गेलाच म्हणून समजा. नारदाचं बोलणं ऐकून अत्री ऋषी म्हणाले, नारदा, तू हे काय बोलतोस ते आम्हाला काही समजत नाही. जरा सविस्तर समजावशील का? नारदानं सांगायला सुरुवात केली. मी मध्यंतरी आपल्या आश्रमात येऊन आपल्या आतिथ्याचा लाभ घेऊन गेलो. मी इथला आपला दिनक्रम, आपली तपश्चर्या, अनुसूया मातेचं आचरण पाहून फार प्रभावित झालो होतो. तिचं पातिव्रत्य, आपल्यावरती अपरिमित निष्ठा, दृढ सेवाभाव, विनम्र वृत्ती, उदार स्वभाव पाहून मी भारावलो होतो. स्वर्गलोकात जाताच मी तिन्ही देवांजवळ आपल्या भार्येची, तिच्या पतिनिष्ठेची आणि पतिव्रत्याची स्तुती केली. तिच्यासारखी अन्य कुणी या त्रिभुवनातही सापडणार नाही अशी ग्वाही दिली. तेव्हा तिन्ही गुरुपत्नी खवळल्या व त्यांनी मला श्रापलं. मीही संतापलो आणि सांगितलं की माझं वचन जर मिथ्या करून दाखवलं तर तुमचे शाप मला बाधतील, नाहीतर ते तुम्हालाच भोवतील. हे ऐकून उमा, रमा आणि सावित्री या तिघींनीही आपल्या पतिदेवांजवळ हट्ट धरला की नारदाचं वचन मिथ्या करून दाखवण्यासाठी तुम्ही अनुसूयेच्या पतिव्रत्याचा भंग करण्याचं योजा.
तिची सत्वनिष्ठा हरण करा. तेवढ्यासाठी कितीतरी दिवस या तिन्ही देवींनी अन्नत्याग केला आणि आपल्या मनासारखं करून घेतलं व आपापल्या पतींना अनुसूयेचं सत्वहरण करण्यासाठी आणि पतिव्रत्याचा भंग करण्यासाठी पाठवलं. आणि शेवटी हे असं घडलं आहे. माते, मी खरोखर वारंवार तुझ्या उपकारांचा उच्चार करतो, कारण तुझ्या क्षमाशील आणि करुण उदार स्वभावाचा मला आदर वाटतोय. तुझ्याकडे असं विपरीत दान मागायला आलेल्या याचकांना तू शापून भस्म न करता बालक केलंस, त्यांची इच्छा भागवलीस आणि साऱ्या जगावर उपकार केलेस. तुझ्या कीर्तीचा महिमा अवर्णनीय आहे. आता आणखी एक विनंती माते, त्यांचा प्रतिपाल अतिशय दक्षतेने कर. ही सारी हकीकत ऐकून अनुसूयेच्या नयनात अश्रू दाटले. कंठ सद्गदित झाला आणि ती दृढमुख झाली. अत्रींनाही खेद वाटला. ते म्हणाले, आम्हा पामरामुळे प्रत्यक्ष सृष्टीचक्र चालवणाऱ्या विधात्यांना त्रास झाला, कष्ट पडले. खरोखरच आम्ही कुठे फेडणार हे पाप? शूद्र मासोळींनी समुद्र पोटात साठवावा, गवतांच्या चिमण्या पात्यांनी सर्व अग्नी गिळंकृत करावा किंवा साध्या मधमाशीच्या पंखांनी मेरू पर्वत गळून पडावा अशी स्थिती झाली. खरोखरच ही घडली गोष्ट चांगली झाली नाही. अत्रींचं संभाषण ऐकून नारद म्हणाले, मुनी, झाल्या त्या गोष्टी तुमच्यामुळे घडल्या नाहीत. स्वतःच्या कर्माची वाईट कृत्याची फळ जो तो भोगतो. उलट झालं हे फार चांगलं झालं. आता देवींच्या मनात विनाकारण असलेला अहंकार, गर्वभार आपोआप निवळून जाईल. हे सारं संभाषण ऐकणाऱ्या अनुसूयेला राहवलं नाही. ती म्हणाली, मुनिवर्य, आपण उगीच मला मोठेपणा दिलात. ऊर दडपून टाकणारा हा मोठेपणाच साऱ्या प्रकाराला कारणीभूत ठरला. मी फार छोटी आहे, साखरेचा रवा खाणाऱ्या पिपिलिकेसारखी, मला मोठं व्हायचंही नाही. नारदांनी तिचं सांत्वन केलं आणि तिच्यावर पडलेल्या जबाबदारीचं पालन करायला सांगून आशीर्वाद देऊन ते पुन्हा भ्रमणाला निघाले. असा हा श्री दत्तप्रबोध ग्रंथाचा नारदोक्त चतुर्थ अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.